गणेशोत्सवापाठोपाठ नवरात्र उत्सवाचे पडघम वाजू लागले असून ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस उत्सवाचं भूमिपूजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावरती बावीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळेल. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक विकास रेपाळे, क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. या पत्रकार परिषदेला शैलेश पुराणिक, माजी नगरसेविका नम्रता भोसले यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान मडवी तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना उत्सवात अनुभवता आली. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केलं जाईल. यंदा सुमारे बारा हजार अधिक गरबाप्रेमींकडून महोत्सवात सहभागाची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवाने स्वतंत्र स्थान निर्माण केलं आहे. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांच्या महोत्सवात सह यांचा महोत्सवामध्ये सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगाचा समावेश झाला आहे. याबद्दल अध्यक्ष सचिन मिराणी, माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी आनंद व्यक्त केला आहे. मुख्य कार्यक्रमाबरोबरच सामाजिक बांधिलकी म्हणून यंदा चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता विशेष मुलांसाठी दांडिया, सव्वीस सप्टेंबर रोजी महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांसाठी गरबा आणि तीस सप्टेंबर रोजी भव्य आरती स्पर्धा होईल, असं अध्यक्ष सचिन मिराणी यांनी सांगितले. रासरंग उत्सवाने दरवर्षी नवी उंची गाठली आहे. यंदा महोत्सव यशस्वी होईल, अशा शब्दामध्ये खासदार नरेश म्हस्के यांनी उत्सवाला शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा वर्षापूर्वी उत्सवाला सुरुवात झाली. दरवर्षी महोत्सवात नवनवीन उपक्रम राबवून ठाणे शहराचा लौकिक वाढवण्यात आला आहे. त्यामुळे मुंबई ठाण्यात सर्वात मोठ्या नवरात्र उत्सवात रासरंगाचा समावेश आहे, अशी माहिती अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली.
ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि Thane M C H I यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जितू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली एम सी एच आय यांच्या वतीने रासरंग दोन हजार पंचवीस यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं. किमान पंधरा ते वीस हजार गरबा प्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात.
या ठिकाणी येणारी मुलं अतिशय बिनधास्तपणे शिस्तीमध्ये या गरब्याचं आयोजन केलं जातं आणि ही पूर्ण एम सी एच आयची आमची टीम आहे, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. नामवंत संगीतकार, नामवंत गायक या गरब्यामध्ये सहभागी होतात आणि गरबा म्हणजे गुजरात, गरबा म्हणजे सुरत, परंतु तोच गरबा त्याच पद्धतीमध्ये, त्याच ठेक्यामध्ये ठाण्यामध्ये आयोजन या ठिकाणी एम सी एच आय यांच्या वतीने जितूभाई मेहता आणि सचिन मिराणी यांची टीम या ठिकाणी आयोजित करत असते. ठाणेकरांसाठी एक पर्वणी आहे. जास्तीत जास्त तरुणांनी, तरुणींनी आणि गरबाप्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं ही ठाणेकर म्हणून एक विनंती या ठिकाणी करीत आहे.
हज़ार पच्चीस में आप सबका स्वागत है. आप जितने भी आ, हमारे गरबा प्रेमी आते हैं, उन सबका स्वागत करते हैं और ये टाइम जो हमारा क्राउड है और भी अच्छा और और भी बड़ा होएगा, क्योंकि ये टाइम काफ़ी और बड़े लेवल पे हमने ऑर्गेनाइज किया है. ग्राउंड की साइज भी बढ़ाई है और एक्सेसिबिलिटी भी काफ़ी अच्छी है. Thank you.
आपण आपण मोरेला कंपाऊंडमध्ये पुढच्या सात वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे. त्यासाठी आता हे टाइम रेमंड ग्राउंडमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. से सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवेमध्ये आहे, तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तो त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जेथे ते पीकमध्ये पोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा. दहा दिवस हे पर्व आहे, तो एक ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या, एन्जॉय करा.